आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या वेतनाच्या संदर्भातला आहे. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. दैनिक लोकमतच्या सौजन्याने वाशिम या आवृत्तीमध्ये पान क्रमांक 1 वर 18 एप्रिल 2025ला आलेली एक शिक्षकांच्या वेतनाच्या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची बातमी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. दैनिक लोकमतच्या सौजन्याने ही बातमी आहे. वेतनासाठी शिक्षक धडकले जिल्हाधिकारी कार्यालयात. वेतनाला वारंवार होणाऱ्या विलंबास शिक्षक वैतागले, कायमस्वरूपी समस्या सोडविण्याची मागणी. वाशिमवरून लोकमत न्यूज नेटवर्कची बातमी आहे. वाशिम जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत हजारो शिक्षकांना एप्रिल महिना निम्मा उलटूनही मार्च महिन्याचे वेतन न मिळाल्यामुळे गुरुवारी 17 एप्रिल रोजी संतप्त झालेल्या विविध शिक्षक संघटनांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयात धडक दिली. यावेळी त्यांनी जिल्ह्यातील शिक्षकांच्या वेतनास होणाऱ्या विलंबाबाबत तक्रार केली. एप्रिल महिना निम्मा उलटला तरी वाशिम जिल्ह्यातील शिक्षकांचे वेतन अदा झाले नव्हते. त्यामुळे मुख्याध्यापक आणि शिक्षक संघटनांमध्ये संतापाची लाट उसळली. त्यांनी गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयात धडक देत त्यांच्याकडे वेतनास होणाऱ्या विलंबाची तक्रार केली. यावेळी माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे वाशिम जिल्हाध्यक्ष विनोद पाटील नरवाडे, सचिव विजय शिंदे, विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे जिल्हा कार्याध्यक्ष राजेश खाडे, शिक्षक आघाडीचे जिल्हाध्यक्ष रमेश आरू, बाळासाहेब गोटे, भाजपा शिक्षक सेलचे जिल्हाध्यक्ष महेश उगले यांच्यासह जिल्ह्यातील इतर शिक्षक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. वेतन विलंबामुळे आर्थिक फटका. जिल्ह्यातील अनेक शिक्षकांनी गृहकर्ज, वाहन कर्ज तसेच इतर महत्त्वाच्या कामांसाठी बँकांकडून कर्जाची उचल केली आहे. या कर्जाच्या हप्त्याची नियमित वेळेत फेड न झाल्यास त्यांना नाहक अतिरिक्त व्याज भरावे लागते. तसेच त्यांचे सिबिलही खराब होत असल्याने त्यांना मनस्ताप सहन करावा लागतो. जिल्हाधिकाऱ्यांनी दखल घेताच खात्यात वेतन.
जिल्हाधिकारी आदरणीय भुवनेश्वरी एस यांनी शिक्षक संघटनांची समस्या ऐकून थेट जिल्हा कोषागार अधिकाऱ्यांशी भ्रमणध्वनीवर संपर्क साधला. त्यानंतर त्यांना कार्यालयात बोलावून समस्येबाबत चर्चा केली. त्यानंतर लगेचच जिल्ह्यातील माध्यमिक शाळांमधील 3800 शिक्षकांच्या खात्यात वेतन जमा होण्यास सुरुवात झाली. जिल्हा परिषदेच्या शिक्षकांच्या वेतनाची प्रक्रियाही सुरू झाली होती. या ठिकाणी काही प्रतिक्रिया आलेल्या आहे, आपण त्याही जाणून घेऊया. शासनाने वेतन प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्यासाठी ई कुबेर आणि CMP प्रणाली कार्यान्वित केली आहे. यामुळे इतर जिल्ह्यात शिक्षकांचं वेतन त्वरित अदा होत आहे. वाशिम जिल्ह्यात मात्र प्रत्येकच महिन्यात वेतनास विलंब होतो. याचा मोठा आर्थिक फटका हजारो शिक्षकांना बसत आहे, असं श्री विनोद नरवाडे सर, जिल्हाध्यक्ष, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ यांनी म्हटलेलं आहे. प्रत्येकच महिन्यात होतो विलंब. राज्य शासनाने वेतन प्रक्रियेतील गतीसाठी ई कुबेर व CMP प्रणाली लागू केल्या आहेत. इतर जिल्ह्यांमध्ये ही प्रक्रिया सुरळीत सुरू असताना वाशिममध्ये मात्र दर महिन्याला शिक्षकांना वेतनासाठी प्रतीक्षा करावी लागत असल्याची तक्रार शिक्षकांकडून करण्यात येत आहे. ही संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी दैनिक लोकमतच्या सौजन्याने जाणून घेतली. सदर बातमी आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.